एकदम एकदम चांगलं. इकडे बघा, इकडे बघा.
देशभरात मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजानचा महिना सुरू आहे. भक्तिभावानं उपवास, रोजे धरून लहान थोर सारेच भक्तिभावाने प्रार्थना करतायत.
माझं नाही घेतलं,
सर्वत्र इफ्तार पार्टीच्या माध्यमातून ऐक्य बंधुभावाची भावना वृद्धिंगत होताना दिसतीये.
पण तुम्ही असे बोलताय तर तुमचंच पहिलं घेतलं मी.
अलिबाग इथं इफ्तार पार्टीचं अचूक आणि शानदार असं आयोजन येथील समीर इरफान पल्लवकर, नौसिन अकबर पटेल, सुनील सप्रे यांच्या पुढाकारानं करण्यात आलं होतं. इफ्तार पार्टीच्या यशस्वी नियोजनात मुस्लिम समाज बांधवांचा विशेष सहभाग राहिला. नमाज पठणानंतर इफ्तार पार्टीत येऊन सर्वांनी उपवास सोडला. यावेळी हिंदू मुस्लिम बांधव यांच्यात सामाजिक सलोखा, ऐक्य बंधुभावाचे अनोखे दर्शन घडले. इफ्तार पार्टीत विशेष निमंत्रणाला मान देऊन अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी, माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक, कामगार नेते दीपकभाई रानवडे आदींसह हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.